हा अनुभव तुम्ही सुद्धा कधीतरी घेतलाच असेल. आपल्या सभोवताली असणाऱ्या अनेक माणसांपैकी काही व्यक्तींबरोबर आपलं काहीतरी एक अनामिक नातं जोडलं जातं. आपण एकमेकींना भेटत राहतो, बोलत राहतो, एकमेकांना अपडेट्स देत राहतो आणि एकमेकांना गृहीत धरतो की आहोतच आपण एकत्र, कुठे जातोय. मग काही कारणाने त्या नात्यामध्ये दुरावा येतो. म्हणजे वाईट नाही, जागा बदलते, तब्येत बिघडते, काहीतरी असं होतं की ते रोजचं बोलणं, भेटणं, अपडेट सगळं बंद होतं. आणि ॲक्च्युली तेव्हा जाणवायला लागतं की आपण त्या व्यक्तीला मिस करतोय. ते बोलणं, ते सल्ले, ते विचार, ते सगळं आपण मिस करतोय. आपल्या आयुष्यात तिची जागा खरंच खूप महत्त्वाची आहे. आणि त्या क्षणी जाणवतं की ही फक्त मैत्री नाही आहे, हे मैत्रीच्या पलीकडे काहीतरी आहे. आपली आई आजी ऋणानुबंध असा एक शब्द वापरायची, तेव्हा जाणवतं हे काहीतरी वेगळे ऋणानुबंध आहेत. मग त्या व्यक्तीच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी, तिने आपल्याशी बोलण्यासाठी आपण प्रयत्न करायला लागतो, प्रार्थना करायला लागतो. तिच्याशी बोलण्याला, भेटायला आपला जीव आसुसतो, तगमग होते. अशी व्यक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात एखादी असावी. जोडीदाराव्यतिरिक्त एखादी मैत्रीण, एखादी बहीण अशी असावी जिच्यासाठी तुम्ही खरंच तळमळता. असं नातं एखादं जरी असेल ना, तर आपल्याला सुदामापेक्षा श्रीमंत वाटायला लागतं.